नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटला गेलो होतो त्यावेळेस आम्ही श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो परत बॅक टू सोलापूरला. तसं म्हटलं तर आम्ही खूप वेळा अक्कलकोटला जाऊन आलो आहे. आणि यावेळेस कसं झालं, आम्ही निघालो आणि जे आउट गेट आहे ना त्याच ठिकाणी आहे ना एक गार्डन आहे, खूप छान गार्डन आहे. कधी तुम्ही अक्कलकोटला गेलात आणि अन्नछत्राच्या पुढं कार पार्किंग, कार पार्किंगच्या थोडंसं आउटगेट आहे, आउटगेटपाशीच गार्डन आहे, खूप छान गार्डन आहे. तिथे कसं प्राण्यांचे स्टॅच्यू आहे, मोर आहे, बगळा आहे, टायगर आहे, गेंडा आहे आणि आर्टिफिशियल झाडसुद्धा आहे जिथं आपण फोटोग्राफी करू शकतो, निवांत बसू शकतो. प्रत्येकासाठी गार्डन आहे, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. तर तिथे जाऊन खूप आपल्या आयुष्यातला एक क्षण तुम्ही तिथं आनंदात घालू शकता, असा तो गार्डन आहे. तर कधी तुम्ही अक्कलकोटला गेलात ना, अन्नछत्रामध्ये तुम्ही प्रसाद घेतला की तुम्ही थोडंसं पुढं चालत आलात की तुम्हाला तिथं नक्कीच गार्डन दिसेल. त्या गार्डनमध्ये जा आणि निवांत आपला एक थोडंसं वेळ घालवा आणि मग आपल्या घराकडे निघा. म्हणजे आम्हालाही तिथं माहीत नव्हतं, आम्ही लांबून बघायचो, पण चला म्हटलं ते पटकन भातचा पण होता, बघू म्हटलं काय आहे का. आणि लकीली आम्हाला तिथे एंट्रीसुद्धा भेटली. नॉमिनल चार्जेस आहेत, फक्त टाईम रिस्ट्रिक्शन आहे तिथे. त्या टायमामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला गार्डनमध्ये एंट्री भेटेल. आणि खूप छान गार्डन आहे, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी झोका आहे, घसरगुंडी आहे, सीसॉ आहे आणि टोराटोरासारखं पण आहे. तर कधी गेलात तर नक्कीच जा आपल्या मुलांसोबत आणि आपला वेळ मस्तपैकी घालवा. आणि तिथं सगळ्यात मला आवडतं म्हणजे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्टॅच्यूसुद्धा आहे तिथे. तर कधी अक्कलकोटला गेलात तर नक्कीच त्या गार्डनमध्ये जा. चला, श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ. दर्शन, सक्षम, रजनी, पप्पा, भैया आणि मनू आम्ही सगळे परत आलेलो आहे. मग मानू तर इथं मस्त आता आम्ही गार्डनमध्ये आलो. पण चला पटपट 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 आपण जाऊया. हातावर बस मम्मी, बस हातावर. म्हणू तिथं बस हातावर, म्हणू हातावर बस, हातावर. <laughs> अरे वा वा, म्हणू दीदी मम्मी सारखं बस, आत्यासारखं बस खाली.
इथं बस सक्षम.
तर या ठिकाणी आता आम्ही एका गार्डनमध्ये आलोय, खूप मस्त. पप्पा घ्या त्याला. आणि इथं बघू शकता सगळे जिराफ वगैरे मस्तपैकी मांडणी केलेली आहे.
कोण येतो काय तर काय तिथं वॉशिंग ते परत.
आतमध्ये एंट्री नाही आहे, ऑपोजिट.
इथे आजोबा आप्पा बसला.
काढलो की हे काय मी काढलो.
बस इथे इथं.
बसा अस्वल पप्पा, बसा अस्वल पाशी, त्याला घेऊन बसा.
नाही स्वतः बी आलं नाही घेऊन.
तू बस रजनी लगेच मध्ये. तर या ठिकाणी आता आम्ही अस्वल पाशी, अरे <laughs> सक्षम किती भारी घे बसला बघ. हा
बाबा मम्मी बघायला.
चल कासवकडे बसा.
चला चला.
कछवा कछवा
म्हणून टॉर्टॉइज.
म्हणू
हे हे भिलारमध्ये होतं, आम्ही भिलारला गेलतो ना, हे तिथं होतं. मस्त. आता गेंडाच्या पोटात बसा, गेंडाच्या पोटात दोघं पण बसा. तर अक्कलकोट ठिकाणी ते आम्ही आलो आहे. आणि हे आम्ही स्पॉट आहे ना, खूप दिवस झालं जायचं जायचं म्हणतो, पण खूप मिस झालं. पण फायनली आता आम्ही इथं आलो आहे. बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. वयाची अट कशालाच लागत नाही. जर आपल्याला एन्जॉय करायचं असेल तर वय कशाला पाहायचं. चला जगूया आपण ही पुन्हा तोच बालपण स्वामींच्या चरणी.
गेले.
तर बघू शकता इथं शिल्प मस्त केलेलं आहे अजंठा वेरूळासारखं. आणि इथं हे मुलं आपल्याला अम्युजमेंट पार्क असं म्हणतो आपण, मुलांसाठी खेळण्याचं पूर्ण मस्त आहे. कधी आलात तर ह्या पार्किंगच्या डाव्या साईडला येऊ शकता तुम्ही. तर इथं वाघ, सिंह, हत्ती, बगळे, शहामृग असे मस्त मस्त केलेले. इथं फाउंटेन असेल पण आता बंद आहे. तर मम्मी बघ इकडं, बघत बघत चल, थांब थांब. तर रजनी इथं मस्त पोज देते आणि आतमध्ये पण भरपूर पोज देणार. म्हणून पिकॉक, रजनी इथं थांब बरोबर पिकॉक जवळ, इथं इथं पिकॉक जवळ. वाव मस्त आला फोटो. तर आता चला आत जाऊया आपण. तिथं आत बहुतेक हा जाऊ शकतो, चल. हो इथं पाय आपण बरं झालं चप्पल घातलो नाही आपण. हा
मी घातले.
इथं पप्पा पण आलेत आणि इथं बगळा बघू म्हणू. हो झेब्रा पण आहे, कॅमल पण आहे.
असं जावं लागणार.
ब्रह्मांड नायक भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मस्त असं इथं मोठ्या ज्येष्ठ नागरिकांना बसायला, आपल्याला सुद्धा बसायला असं मस्त सोय केलेली आहे त्यांनी. आणि इथे हे बगळा बहुतेक इथून असं पाणी. तर या ठिकाणी असं अशा ठिकाणी असे फोटोग्राफी करायला किंवा व्हिडिओग्राफी करायला एक अप्रतिम वाटतं.
त्यांचा कॅमेरा लावले
इथे पप्पा आणि खूप छान अप्रतिम. आणि हा जो वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये असं आपल्याला फिरायला भेटणं म्हणजे खूप छान अप्रतिम. आता चला आपण लॉयन बघायला, लायन बघायला जाऊ. तिथे कॅमेल वगैरे आहे.
हे घे रे, घे की.
म्हणून ते गवत आहे, गवत नकोय म्हणताय त्याने.
हे इथे काढ की एक त्याचा. हे शिवापाशी काढ.
पप्पा घ्या त्याला.
आर्टिफिशियल नाही.
तर बॅक साईडला बघू शकता तुम्ही सिंह आहे आणि याच ठिकाणी रजनीचा मी आता व्हिडिओग्राफी करतोय. आणि अप्रतिम एकदम सुखद वातावरण आहे. तिथे पप्पा आणि मनू येत आहेत, बघा त्यांची एंट्री.
हे ह्याचा फोटो काढ रे,
<laughs> आणि
तिथं स्टँड
उभारताय म्हणून उभारताय.
स्वान पशी काढूया आपण. वाव, किती मस्त गुच्छ हा. खूप छान, खूप छान. तर नक्कीच तुम्ही सगळेजण आवर्जून या अक्कलकोटला समर्थांचं आपलं दर्शन घ्या पहिला. आणि मग डाव्या साईडलाच तुम्ही बघितलं तर तुम्हाला हा गार्डन दिसेल. चार्जेस आहेत या गार्डनला, पण नॉमिनल चार्जेस आहेत.
चार जण उभारले बघ रे, बगळे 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 बघ की चार जण किती उंच आहे.
5 रुपये.
पाया त्यांचे पाया बघ रे.
तर तुम्ही नक्कीच या,
चला पप्पा.
आयुष्यातला थोडासा क्षण आरामात घालवा. चला पप्पा, पप्पा त्यांनी चालत नाही त्या गवतावर.
कशाला करते? पैसे देके आए हैं.
तर आपण पलीकड साईडला होतो, तिथे फोटोग्राफी केली. आता इथून फ्रंट साईडला लॉयन आहे, टायगर आहे सॉरी.
इथं वाघ आहे.
त्या ठिकाणी गेंडा पण आहे पलीकड. <laughs> पण आता आपल्याला तेवढा वेळ नाही तिथपर्यंत जायला. की छत्रपती शिवाजी महाराज
घाबराले घाबराले.
घाबरायला कुठे त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथं आपला मनू खेळतोय. इथे पूर्ण मस्तपैकी आपलं गार्डन आहे.